नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या बागेत आहे आणि बागेचं सेटिंग असेल, प्रॉपर नियोजन, तर ते थोडक्यात तुम्हाला माहिती देणार आहे. आणि आपल्या बागेला सेटिंग काय एवढं होतं आहे आणि काय नियोजन करतो आहे आणि तुमच्या बागेचं चुकतं आहे काय, ते थोडक्यात माहिती देणार आहे. आणि आपल्या बागेला एका झाडाला सेटिंग किती ते थोडक्यात तुम्हाला दाखवतो. तर बरेच शेतकरी म्हणतात की काही काही शेतकऱ्यांचं कॉल आल्यानंतर की तुमच्या झाडाला सेटिंग किती, सीताफळ सेटिंग किती. तर सेटिंग बघितलं तर थोडंफारच आहे, सेटिंग जास्त नाही. एक 200, 225, 250, काहींना 100 आहे, काहींना 150 आहे, ह्या पद्धतीनं सेटिंग आहे आपल्या बागेला. तर कसं नियोजन केलं आहे मी, कसं काय, तर एवढं सेटिंग कसं झालं आणि आपल्याला किती सेटिंग पाहिजे होतं आणि किती अपेक्षित आहे आणि झालं किती, ते थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारची बेल आयकन दाबा, जेणेकरून आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला थोडक्यात दिसत असेल तर आपल्या बागेला सेटिंग कसं आहे काय, इथं इथं इथल्या इथंच तुम्हाला थोडक्यात दाखवतो. तर इथून 3 स्टंप वर गेलेले आहेत आणि या 3 स्टंपला थोडक्यात सेटिंग किती ते दाखवतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 12 13 14 15, एक साधारणतः 20च्या आसपास सेटिंग आहे 3 स्टंपला. तर साईज बघितली तर साईज जवळपास 150 200 ग्रॅम, 200 ग्रॅम तर सहज आहे, ह्याच्यावर साईज ओळखली जाते. तर 200 ग्रॅम साईज आरामशीर भरल आणि प्रत्येक फळाची तशीच आहे, 150 ते 200 साईज आहे. जे फळ उशिरा सेटिंग झालं तर त्याची साईज ही अशी आणि थोडं वाकडं पण आहे, आपण काय त्याच्यावर लक्ष द्यायचं नाही. आपल्याला मेन महत्त्वाचा सेटिंग जी आहे ती ही सेटिंग आहे. आणि पूर्ण सेटिंग जर बघितलं तर पूर्ण निबार काढेला आहे. निबार काढायला म्हणलं तर मोठ्या स्टंपला आहे, हा जे स्टंप दिसतोय तुम्हाला तर त्याला सेटिंग आहे बऱ्यापैकी. हे बघा, तिथं बघा, इथं जर बघितलं तर इथं पण बघा, ह्या झाडाचं नसताना दुसऱ्या झाडाचं जरी दाखवायचं म्हणलं तुम्हाला तर ह्या पण झाडाचं दाखवतो तुम्हाला. असं सेटिंग आहे, हे बघा, पूर्ण असं सेटिंग झालेलं आहे. तर ह्यासाठी मी काय केलं तर तुम्हाला सांगतो, प्रॉपर नियोजन कसं करायचं तुम्हाला सांगतो. सेटिंग छाटणी करताना, जर छाटणी पहिल्यांदा आपण करतोय, मेमध्ये करतोय, जूनमध्ये करतोय, तर छाटणी करताना आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा लक्ष काय द्यायचं आहे, सुट्टी बाग ठेवायची. सुट्टी म्हणलं तर दाटी जास्त ठेवायची नाही, जिथं दाटी जास्त आहे तिथं सेटिंग 100% तुम्हाला कमी राहील. तर तेवढी काळजी घ्यायची. पहिला मुद्दा छाटणी व्यवस्थित करा. दुसरा मुद्दा राहतोय ते पाण्याचं. पाण्याचं नियोजन तुम्हाला सांगतो. पहिलं पाणी कसं द्यायचं आहे, पूर्ण बाग बेड जे आहे ते पूर्ण गार करून घ्यायचं आहे.
म्हणजे सगळा भिजला पाहिजे, जेणेकरून उन्हाळ्यात जमीन तापलेली असते आणि ते मुळी ॲक्टिव्ह करण्यासाठी आपल्याला ते सगळं पूर्ण बेडगार होणं, सगळा भिजणं गरजेचं आहे. तर त्या पिरियडला आपल्याला पूर्ण बेड गार करून घ्यायचा आहे. दुसरी स्टेप, दुसऱ्या पाण्यात आपल्याला ह्युमिक ॲसिड सोडायचं, जेणेकरून आपल्या झाडाची मुळी चालू होईल, रनिंग मुळी चालू होईल आणि कळी चांगली निघाल. तर कळीच्या पिरियडमध्ये आता झाली गोष्ट हे मुळीचं छाटणीचं, तर कळीच्या स्प्रेडमध्ये कळी निघतेच. सीताफळ बाग हे अशी की आपल्याला ते 100% फायदाही देतेच. आपण त्याला पाणी देतोय, आपण त्याला खर्च करतोय, तर तुम्हाला ते उत्पन्न 100% देणारच. तर उत्पन्न त्यातून घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडं लक्ष दिलं पाहिजे. असं नाही की ते आपण लावलंय आणि दिलंय सोडून, त्याला खर्च लागत नाही, काय नाही, त्याला औषध लागत नाही, पाणी लागत नाही, मटेरियल लागत नाही, तर असं काही नाही, गैरसमज आहे तुमचा. तर माझी 10 वर्षाची बाग आहे आणि 10 वर्षात मला दरवर्षी 9 ते 10 लाखाचं उत्पन्न आरामशीर 550 झाडात मिळतंय. 700 झाडं लावलेली, त्यातली 500 तुटाळी. आपली वर कॉन्टॅक्ट नंबर मी देतोय तुम्हाला, कॉल करा. आपल्या बागेला व्हिजिट द्यायची असली तर बाग बघा, आपण कन्सल्टन्सी पण करतो. सगळ्या शेतकरी मित्रांना सांगतोय मी, तुम्ही फिरा, तुम्ही बागा बघा, ज्याची बाग सक्सेस आहे त्या बागेवर जा. कसं नियोजन केलं त्या शेतकऱ्यांनी आणि आपल्याला नियोजन कसं करायचं आहे तर ते तुम्हाला समजेल. आणि यायला जायला काय खर्च लागेल तेच तुम्हाला खर्च आहे. आपण काय इथं एक बाग बघायला आलाय मग तुम्हाला एवढे पे करावं लागतील, तर असं काय नाही. तुम्ही या, तुम्हाला सगळी माहिती टोटल मिळून जाईल. आणि माझं नियोजन कसं आहे, पुढच्या वर्षी तुम्ही नियोजन कसं करणार आहे ते तुम्हाला नक्की समजेल. तर हे झालं. तर तिथून पुढं आपल्याला सेटिंग पिरियडमध्ये काय करायचं आहे, जास्त हार्ड कीटकनाशक बुरशीनाशक मारायचे नाहीत. थोडक्यात आपलं कवर झालं पाहिजे. एक फवारणी घेतली तर 10 ते 15 दिवस कोणतंही औषध मारायची गरज नाही, असं काळजी घ्या. पानांवर करपा येत असेल तर ती घाबरू नका, त्याला काय होत नाही. पानं तुमची किती करपू द्या, काय अडचण येत नाही. सीताफळ बाग अशी की किती वाढली तरी तुम्हाला गंधात. आता इथं काळोखं दिसतंय तुम्हाला, पूर्ण जर खाली बसून जर बघितलं तर आपली बाग बाग कशी दिसते, पूर्ण टोटल खालच्या साईडने मोकळी आणि वर सगळा माल आहे. तुम्हाला इथं माल दिसत असेल तर पूर्ण वरच्या साईडला माल आहे. तर फळ जे आहे ते वरच्या साईडला आहे. आता इकडे जरी बघितलं तर इकडे पण फळ तुम्हाला दिसेल, सगळं वरच्या साईडला फळ आहे, त्याच्यामुळं काय अडचण नाही. औषध मारताना आम्हाला अडचण येते. तर हे अंतर जे आहे आमचं, तर हा बाय 9 अंतर आहे, तर अडचण येते, अंतर जास्त ठेवायला पाहिजे होतं, ते प्रॉब्लेम येतोय. तर मित्रांनो सांगायचं तात्पर्य हेच की तुम्ही प्रॉपर नियोजन करा, तुम्हाला 100% उत्पन्न ही सीताफळ बाग देणारच आहे. तर हे ज्या शेतकऱ्यांनी सांगितलेलं आपल्याला तुमच्या बागेला एवढं सेटिंग होऊ शकत नाही, तर त्या शेतकऱ्यांसाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर तुम्ही बघा आपल्या बागेचं सेटिंग कसं आहे. तर हे झाड नाही बघितलं, दुसरं झाड दाखवतो तुम्हाला मी. दुसरं जरी बघायचं म्हणलं तर हे झाड बघा, ह्या झाडाला पण तशी सेटिंग राहील. नंतर हे झाड बघा, हे बघा, हे झाड बघा, ह्याला तर आणखी जास्त सेटिंग आहे. हे बघा, हे असं सेटिंग आहे आपल्या बागेचं. तरी अशी सेटिंग आहे, सेटिंग व्यवस्थित झालेली. आणि साईज जर बघितलं तर साईजचं पण एक नंबर क्वालिटी आहे, फळाची क्वालिटी आहे. आता जिथं फळ जास्त झाले तिथं झाड जे आहे ते फळ सोडून देतं आहे, म्हणजे गळतं आहे फळ. हे ह्या प्रकारचं थोडं फळ आहे ते काळं होऊन गळतं आहे. तर त्याचं काय ना, आपण हे जरी तोडून काढलं तरी काय अडचण नाही आपल्याला, ह्याची काही गरज नाही, कारण की हाही आधीचं सेटिंग जे आहे ते भरपूर आहे, त्याच्यामुळं काय असं झाडावर काही इफेक्ट पडणार नाही. आणि झाड जर बघितलं तर पूर्ण मधल्या साईडनी मोकळे बघा, तुम्हाला लक्षात येईलच. ज्या काही शेतकऱ्यांना पुढच्या वर्षी कन्सल्टन्सी पाहिजे असेल तर वर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही बाग बुक करू शकताय. 100% तुम्हाला प्रॉपर नियोजन, प्रॉपर सेटिंग आणि चांगल्या प्रकारचा माल हे नक्की मिळू शकतोय. तर त्यासाठी मी माहिती सांगणार आहे तुम्हाला, पण नियोजन काय करायचं आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे औषध फवारणी केली पाहिजे, बागेत गवत नाही राहिलं पाहिजे. ही काळजी जर घेतली तर 100% तुम्हाला उत्पन्न हे चांगलं मिळणार आहे. तर ही माहिती कशी वाटली कशी नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारची बेल आयकन दाबा, जेणेकरून आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलला मिळेल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकवर. धन्यवाद.